देव जर साह्य झालं तर कथा होते. जोडोनी कर पायी ठेवी माथा, तुका विनवी पंढरीनाथा, रंगी उडवावी रंगकथा. पूर्वी देवा मनोरथ, तुम्ही देवा आमच्या मनाचा मनोरथ पुरवा. तुझी घेईन सेवा सकळ गोवा उगवनी. परवा दिवशी मला एक जणाने विचारलं, महाराज गोवा खाऊन काकडा करायचा असतो का? ह्याच्यात गोवा आले ना, तुझी घेईन सेवा. अरे म्हणलं तो गोवा खाण्याचा गोवा नाही, गोवा म्हणजे अडचणी, गोवा म्हणजे अडथळे. भगवंताच्या भक्ती मार्गामध्ये जे अडथळे येतील देवा ते सगळे अडथळे आम्ही बाजूला सारू, पण तुमची सेवा आम्ही घेऊ. तुझी घेईन सेवा सकळ गोवा उगवनी. विठ्ठल विठ्ठल. जगामध्ये अनेकांना अनेक गोष्टी आवडत असतात. ठीक आहे, कुणाला टीव्ही पाहणं आवडतं, कुणाला पेपर वाचणं आवडतं, कुणाला चहा आवडतं, कुणाला कॉफी. जगातल्या प्रत्येकाची आवड भिन्न आहे, सगळ्यांची आवड भिन्न आहे, पण संतांची आवड मात्र एक आहे. त्यांना देव आवडतो आणि जीवाला संसार आवडतो. प्रत्येकाला वेगवेगळी आवड ठरली. कुणाला चांगली कपडे घालायला आवडतं, कुणाला नवीन गाडी खरेदी करणं किंवा गाडी चालवणं आवडतं, अशा अनेक आवडी आहेत. आवडी जरी जगामध्ये भिन्न असल्या प्रत्येकाच्या, पण जगामध्ये एक आवड मात्र सगळ्यांची आता कॉमन झाली. सर्वांना एक गोष्ट, एक वस्तू इतकी आवडती, लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत, की ती सगळ्यांची आवड मात्र एक ठरली. काय माहिती म्हणजे तुम्हाला काय आवडत आहे? आवडीचा गोष्ट माणसं अंतरीचे धावे स्वभाव बाहेर, लगेच माणसं उत्तर देतात. आणि उत्तर देत चला, बरं झालं म्हणजे बरं होतं जरा. माणसाने शाळा शिकावी पण शाळा करायला शिकायचं नाही, म्हणून उत्तर द्यायचं आपण. हे पण शाळाच आहे, परमात्म्याची शाळा आहे. विठ्ठल नामाची शाळा भरली ही शाळा. चला मुद्दा चालला होता आपला आवड. जगात सगळ्यांना, लहान मुलाला मोबाईल द्या, ते घेता हातात पाहत. वृद्ध माणसाला द्या, हातात घेणार, पाहणार. कुणाला आवडत नाही असं झालं का? असं कधीच होत नाही. दूध का ओतू जातं, भाकरी का करपते?
नाही, आता उत्तर देणार नाहीत कीर्तनात, त्याची कारण आहेत ना ती. आम्ही मोबाईलमध्ये गुंतलो की दूध उतू गेलं, भाकरी करपली, ते जाऊ द्या, इतकी आवड आहे. सकाळी ती उठली होती, नवरा तिला म्हटला अगं कुठं चालली ग? ती म्हटली आंघोळीला चालली. आणि मग तेवढ्यामध्ये हा म्हटला मग मोबाईल घेऊन, ती म्हटली मग बादली भरोसतोपर्यंत काय करायचं? विचार करा ना तुम्ही, बादली भरोसतोपर्यंत जर ती गोष्ट सुटत नसेल तर तिची आवड किती आम्हाला. आज सगळ्याच गोष्टी आम्ही त्याच्यावरती, अहो बातम्या सुद्धा आता चॅनलला त्या ठिकाणी आम्ही इकडे तिकडे गाडीत फिरत असतो, कोण कुठं काय बोललं, कोण कुठं काय म्हणलं, कोणाचं कीर्तन, कोणाचं प्रवचन, कथा ऐकायची असेल तर मोबाईल काढणार आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लगेच नाव टाकणार, लगेच कथा चालू होते, बातम्या जे पाहिजे ते आता त्याच्यामध्ये एका साधनात सगळं आलं. एकच वस्तू आहे पण सगळं आलं. हल्लीच्या काळामध्ये जर एखादा माता भगिनींना नवीन पदार्थ करायचा तर कुठं पाहता तुम्ही? हल्ली विचारण्याची पद्धत राहिली नाही, तुम्ही मला सांगा आणि मी तसं बनवते. आहा, मोबाईलमध्ये त्या ठिकाणी पदार्थाचं नाव टाकलं की तो कसा बनवायचा हेही तो सांगतोय. आवडीने आपण त्याला इतकं जवळ केलेलं आहे. काय झालं, बायको स्वयंपाक करत होती, तिचा स्वयंपाक चालला होता मोबाईल पाहूनच, चपात्या लाटत होती, नवरा जेवण करत होता आणि नेमकं असं झालं, त्याची चपाती खाऊन झाली होती आणि तो भातावरती आला. भात कालवला, भाताचा घास तोंडामध्ये टाकला, टाकल्याबरोबर तो बायकोवरती रागवला, का ग म्हणला, तुला कळत नाही का, कसलं वरण केलंय पाण्यासारखं, त्याच्यात डाळ नाही, मीठ नाही, किती वेळा तुला सांगितलं मोबाईल पाहून स्वयंपाक करत नको जाऊ. बायकोनी फक्त मागं पाहिलं, मागं पाहिलं बायकोच्या लक्षात आलं, ती म्हणली तुम्हाला किती वेळा सांगितलं जेवण करत असताना मोबाईल पाहत नका जाऊ, वरण समजून पाण्याची वाटी ओतून घेतली. म्हणायचं काय मला, ते त्यांचं नाही चाललं, आपलंच चाललंय, आपण फक्त हसतोय त्यांना. हे आवडीचा सांगतोय विषय, आवडीचा विषय झालेला, इतकी आवडीचा विषय झालाय आमच्या. ते काय झालं, आपल्याकडे आता हिवाळ्याचे दिवस असतात, शेतकरी मंडळी आहोत आपण. त्या दिवशी एक छोटस पेपरला एक लेख आला होता, ज्वारीचं शेत होतं आणि त्या ज्वारीच्या शेतामध्ये दोन चिमण्या आपले गेल्या दाणे टिपायला, ज्वारीचे दाणे टिपायला गेल्या सकाळच्या वेळी. एक चिमणी दुसऱ्या चिमणीला म्हणती, अगं इथून लवकर चल, मधी कुणीतरी माणूस उभा आहे, तो आपल्याला दगड मारेल. दुसरी चिमणी म्हणली, तू काहीच काळजी करू नको, तो माणूस नाही. हिने विचारलं, तुला कसं काय कळालं तो माणूस नाही? ज्याच्या हातात मोबाईल नाही तो माणूस नाही. ते बुजगावणं होतं मधी, बुजगावण्याच्या हातात. मग आम्ही काय बुजगावणी आहेत का आता? नाही, विषय असा आहे की आवडीचा विषय माणसाला किती त्या ठिकाणी जवळ आणतो. ती आवड, हा ते म्हणतात ना, विठ्ठल विठ्ठल जीवाला आवडतो संसार, इथून आपण चालू झालो, आणि संतांना आवडतो देव. उत्तर भारतामध्ये एक महात्मे झाले. महात्मे देव किती आवडावा आणि देवासाठी काय करावं, ते महात्मे असे होते. 80 वर्षाचं वय झालं आणि शेवटच्या काळात आजारी होते. जखम झाली होती त्यांच्या एक पायाला. पायाला झालेल्या जखमेमध्ये, म्हणजे एवढी मोठी जखम पायाची, त्या जखमेमध्ये रक्त पू असे किडे पडले होते. आयुष्यभर भजन केलं आणि आयुष्याच्या शेवटी काय भोग वाट्याला आला. जाणारी येणारी माणसं त्यांच्याकडे पाहिलं असं वाटायचं, एवढ्या मोठ्या महात्म्यांना एवढी जखम व्हावी का, होऊ नये असं वाईट वाटायचं. माणसं म्हणायची, बाबा वेदना किती होत असतील हो? काय उत्तर द्यायचे नाही, कुणाशी उत्तर द्यायचे नाही. आणि मग काय करायचे ते, त्या जखमेमध्ये रक्त पू ते किडे असायचे. एक एक किडा जणू काही महात्म्याला वेदना होऊ नये म्हणून याच्याकरता उडी मारायचा आणि खाली जमिनीवरती पडायचा. आणि नेमकं असं झालं की त्या महात्म्यांच्या हातामध्ये एक असा चिमटा होता एवढा, त्या चिमट्याने नाचकेंड एवढा चिमटा होता. जखम बरी होण्याकरता आपल्या जखमेतला किडा खाली टाकला पाहिजे, पण ते तसं नव्हतं करत. खाली पडलेला किडा ते चिमट्याने उचलायचे आणि पुन्हा जखमेमध्ये टाकायचे. एका वाटसरूने विचारलं, म्हणले बाबा, हो बाबा, एवढं मोठं आयुष्यभर भजन केलं, सगळं मान्य आहे, आयुष्याच्या शेवटी दुःख वाटायला आलं, मला एक सांगा, जखम बरी व्हावी याच्याकरता आम्ही असं ऐकलंय ते ती जखम साफ करावी, त्याच्यातून पडलेले किडे बाजूला टाकावेत, पण तुम्ही मात्र खाली पडलेले किडे पुन्हा जखमेमध्ये टाकताय कशासाठी? त्यांचं उत्तर ऐकण्यासाठी सारखं होतं. ते महात्म्यांनी उत्तर दिलं, खाली पडलेला किडा जखमेत टाकला की तो जखमेमध्ये जास्त वळवळ करतो आणि जेवढी जास्त त्याची वळवळ तेवढी जास्त वेदना, आणि जेवढी जास्त वेदना तेवढ्याच ताकदीने देवाची आठवण मी करतो. मला देवाची आठवण व्हावी याच्याकरता तो जखमेमध्ये पुन्हा किडा टाकायचो. भगवंताच्या आठवणी करता, देवाच्या आठवणी करता यांनी दुःख सुद्धा ओली ठेवली. ज्यांचा आवडता देव, ज्यांचा आवडता देव, ज्यांचा आवडता देव, ज्यांचा आवडता देव, अखंडित प्रेम भाव, अखंडित प्रेम भाव, अखंडित प्रेम भाव, ज्यांचा ज्यांचा आवडता देव, अखंडित प्रेम भाव, खंड नाही. ज्यांच्या आवडीला खंड नाही इतका देव आवडतो, परमात्म्याची आवड. म्हणून महात्म्यांनी जखमा सुद्धा त्यांच्या ओल्या ठेवल्या, कारण दुःख वेदना ही भगवंताची आठवण करून देत असते. बघा तुम्ही, वेदना झाली की देवाची आठवण येते. तसंही माणसाला सुखामध्ये नातेवाईक दिसतात आणि दुःखामध्ये देव आठवतो ना. बरं, देव आत्ता जास्त आठवतो का आजारी पडल्यावर जास्त आठवतो? हा, धन्यवाद. आता देव जास्त आठवतो का कोरोनाच्या काळात जास्त आठवत होता?
कोरोनाच्या.
म्हणजे माझं तुमचं सारखंच आहे म्हणायचं, सगळ्यांना एकाच काळात जास्त आठवत होता. मी गंमत म्हणून सांगत असतो, आमचा एक मित्र वेदना भगवंताची आठवण कशी करून देते. ते करोना पॉझिटिव्ह आला 2021ला, म्हणजे कोरोनाचा सरता काळ होता आणि तेव्हा तो कोरोना पॉझिटिव्ह आला. पुण्यामध्ये सह्याद्री हॉस्पिटल आहे, त्याला तिथं ऍडमिट केलं. आणि पहिल्या दिवशी तो ऍडमिट झाल्यानंतर मी त्याला रात्रीचा फोन केला आणि फोनवरती तो रडायला लागला. म्हणलं अरे का रडतो? म्हणलं महाराज इथं इतकी बेकारी आहे, कोरोना पॉझिटिव्ह एकतर कोणी होऊ नये आणि इथं काही खरं नाही म्हटले महाराज. म्हणलं झालं काय? पुन्हा रडायला लागला. अरे म्हणलं रडतो कशाला, झालं काय ते तर सांग. नाही म्हणलं महाराज, आमच्या वार्डमध्ये आम्ही 25 लोक आहेत, 25 पैकी शेजारचे 4 आताच गेलेत. मग रडू नको तर काय करू? म्हणलं एक काम कर, रामकृष्ण हरीचा जप कर. म्हणलं त्याने काय होईल? म्हणलं नामाच्या चिंतनाने सोडविलं माझा स्वामी निश्चयशी आणि प्रतिज्ञा हे दाशी केली आम्ही.
निश्चयशी.
म्हणजे नामाचं चिंतन कर, नामाच्या चिंतने 12 वाटा पळती वेगळे. विश्वास ठेव तुकाराम महाराजांवरती, तू नक्की वाचशील, तुझ्या वेदना कमी होतील.
तयाच्या चिंतने
क्या बात आहे. आमच्या महाराजांना काजू बदाम आणि तुपाचा खुराक लावा बरं का, तब्येत झाली पाहिजे त्यांची सुद्धा. हा चला, हे काय कुणीतरी मनाव घेईल तुमच्याकडे पाहिल्यानंतर महाराज, माझ्यासारखं व्हा थोडं. तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या. काय घडलं ते दवाखान्यातली गोष्ट सांगत होतो त्याची. तो रडायला लागला रात्रीचा. म्हणलं महाराज 4 लोक शेजारची गेलेत. म्हणलं रामकृष्ण हरीचा जप कर. एरवी कधीच रामकृष्ण हरी म्हणत नव्हता, पण 25 लोकांना रोज खाटेवरती बसवायचं, म्हणजे खाटेवरती बसवायचं आणि रामकृष्ण हरी जागर करायचा तिथं दवाखान्यात. म्हणलं का? वेदना भगवंताची आठवण करून देते. एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले. 8व्या दिवशी मी त्याला फोन, रोज असा फोन व्हायचा, पण 8व्या दिवशी इतका भयंकर रडला. तिकडून म्हणला महाराज फक्त देवाला सांगा एकदा या दवाखान्यातून घरी घेऊन ये, मला एकदा जगायची संधी मिळाली पाहिजे. म्हणलं काय झालं? नाही म्हणलं महाराज आमच्या वार्डमध्ये 25 लोक, 25 पैकी 24 मेलेत म्हणलं, आणि एकटा जिवंत आहे. काय झाली असेल अवस्था बघा ना. हे दिवस पाहिलेत लोकांनी, आपण त्याच्यापासून थोडं तरी लांब होतो. ही दुःख पाहिलेत लोकांनी, भयंकर दुःख. आणि मग तो म्हणला काय महाराज, तिकडून रडायला लागला. एक मात्र देवाला सांगा की दवाखान्यातून एकदा घरी आण, एकदा जगायला देवाला म्हणावं संधी दे मला. मी आपलं त्याला सहज विचारलं, तू जर बरा होऊन दवाखान्यातून घरी आला तर काय करशील रे? म्हणला महाराज रोज तुमच्या बरोबर कीर्तनाला येईल, 3 वर्ष झालं त्याची माझी भेटच नाही अजून, कुठं निघून गेलाय काय माहिती.
याला कृतज्ञ होणं. बघा ना, माणसं असंच करतात महाराज, असंच करतात. बरं असलं की नाही, अहो खरूज नाईटा झाली की लोक निघाली बोलायला. एरवी काय बोलाय दिसत नाही का? एरवी पण दिसली पाहिजे ना, ती आई आहे ना आमची. ठीक आहे, आम्ही इथं आल्यानंतर आमची आई आम्हाला बरं करणार आहे ते तर ठरलेलंच आहे, पण ती आमची आई आहे, कधीतरी आईला भेटायला जावं ही पण भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून संतांनी तिचाही जागर केला. गोंधळा येई वो जगदंबे, गोंधळा येई वो जगदंबे. इकडे वारं बिरं येतं का नाही? व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, नाचताती सोहम खेळी, भेदभाव विसरवणे बळी, खेळती आंबे तुझे गोंधळी, खेळती आंबे तुझे गोंधळी, गोंधळा येई वो जगदंबे. चला, आपलं चाललं होतं वेदना, भगवंताची आठवण. देवाजवळ माणूस तसा येत नाही. वेदना झाली की आठवणही करतो आणि देवाची प्रार्थना करतो. दवाखान्यात देव जास्त आठवतो. चला, मुद्दा फक्त आपला याच्यासाठी चालला होता की आपला जीव आहे आपण, आणि जीवाला संसाराची प्रचंड आवड आहे आणि संतांना देवाची आवड आहे. किती पहा, तुकाराम महाराज म्हणतात जीवनामध्ये आलेली सुख कशामुळे आलेत हे सुद्धा ओळखा. आणि ज्या सुखामध्ये देवाची आठवण होत नाही, आगी लागो तया सुखा जेणे हरिनय मुखा. आग लागली म्हणजे त्या सुखाला. कोण आहे असं जगातलं सुखालाही आग लावणार? पण तुकोबारायांसारखे महात्मे म्हणतात आग लागली त्या सुखाला, ते सुख काय कामाचं ज्या सुखात देव आठवत नाही. पांडवांमध्ये धर्मराजा राजा झाला या भारत देशाचा, आणि कुंती मातेचा निरोप घ्यायला ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा गेला त्यावेळेस श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं, आत्या जाऊ का? आत्या आहे कुंती माता. हल्लीचा भाचा आत्याला विचारत नाही, आणि त्या काळचा भाचा आत्याला विचारत होता. आताचा भाचा म्हणतो, आत्या सही देत असेल तरच आती, नाही तर नाही आलेली बरी. ती तरी कुठे येते भाऊबीजेला म्हणा. पण सांगण्याचं तात्पर्य हे की भगवान परमात्मा का बरं आत्या?
जाऊ का? म्हणली नाही, जा म्हणावं तर मला करमणार नाही तू गेल्यानंतर, तू भाचा आहेस. आणि नाही म्हणावं तर तू माझ्या माहेरचा आहे. एखादी मुलगी सासरची माहेरची दोन्हीची काळजी करत असते. कुंती मातेचं काय वेगळं होतं? जीवनातली सगळी दुःख एवढी सहन केली कुंती मातेने, तरी देवाकडे म्हणली तुका म्हणे तुझा न पडावा विसर किंवा न व्हावा विसर, दुःखाचे डोंगर त्याच्यातून मागणं होतं, दुःखाचे डोंगर वाट्याला दे, आणि दुःखाचे डोंगर वाट्याला आले की तू आठवशील. आणि मग कुंती मातेनं सांगितलं, कृष्णा ज्या वेळेस आमच्याजवळ दुःख होती ना दुःख, त्यावेळेस तू आमच्याजवळ होतास. पाहते पांडवा खंड वनवासी परी त्या देवासी. अख्ख्या वनवासात 12 वर्ष आणि 1 वर्षाचा अज्ञात काळ, अशी 13 वर्षाच्या वनवासात तो आमच्या बरोबर होता. कालच धर्मराजा राजा झाला आणि आज तू द्वारकेला निघाला. जर सुखामध्ये तू जर निघून जात असेल तर आग लागली त्या सुखाला. सुखामध्ये देव बाजूला जात असेल तर ते सुख काय कामाचं. आणि म्हणून महात्म्यांना देव किती आवडतो या संबंधानं बोलत होतो. संसार आणि जीव याचं एक एक रूप झालेलो आहे आपण त्या संसाराशी. त्या तात्यांनी एक विनोद सांगितला होता. म्हणले एक आजी खूप संसार आयुष्यभर केला, वय झालं 80 वर्षाचं, एक कीर्तन करत्या गावाला जायचे कायम. 6 महिन्यातून एक कीर्तन, अशी वर्षाला 2 कीर्तन असायची. मग 6 महिन्यानंतर ते कीर्तनकार त्या गावाला गेले आणि ती 80 वर्षाची आजी त्यांच्या घरी नेहमी ते प्रसादाला आरामाला उतरलेले असायचे. महाराजांनी त्या आजीला ओळखलंच नाही, कारण 6 महिन्यापूर्वी आजी एकदम चांगली तब्येत होती आणि 6 महिन्यानंतर त्या ठिकाणी अशा काडीसारख्या वाढल्या. महाराजांनी विचारलं, आजी 6 महिन्यात असं काय झालं, आजारी होता का, कोरोना झाला का, चिकनगुन्या झाला का, काय झालं काय? नाही म्हणजे तसं काहीच झालं नाही. काळजीने म्हातारी इतकी वाढली होती. आजीने सांगितलं, महाराज तुम्ही 6 महिन्यापूर्वी आले ना त्यावेळेस आमच्या घरातलं सगळं चांगलं होतं. काय झालं 6 महिन्यापूर्वी काय झालं, आमच्या मला 4 पोरं, 4ही पोरांनी त्या ठिकाणी वाटून घेतलं आणि मी एकटी पडले. महाराजांनी विचारलं, मग तुम्ही कुणाकडे खाता? म्हातारी म्हणली, मला एक खोली आहे, त्या खोलीमध्ये त्या ठिकाणी मला ठेवले. कुठल्या तरी एखाद्या सुनाने दिवसभरामध्ये दिली भाकरी तर खायचं नाही तर उपाशी झोपावं लागतं म्हणून वाढले. तसंच आहे महाराज, घरावरती लिहिलेलं असतं मातृपितृ छाया आणि अंगणातला म्हातारा म्हणतो जन्म गेला वाया. बऱ्याच माणसांवरती अशी वेळ आहे, जन्म आमचा वाया गेला सांगतात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना. 6 महिन्यापूर्वी एवढी चांगली तब्येत असणारी म्हातारी गवतासारखी वाढली, आपल्या काडीसारखी वाढली. म्हातारीने सांगितलं कुणीच काय खायला देत नाही, एकटी राहते खोलीमध्ये. महाराज म्हणले तू काळजी करू नकोस, जशी 6 महिन्यापूर्वी होती ना तशी तुला 1 महिन्यात करतो.
तशीच्या तशी तब्येत होणार. म्हणजे बाबा तुझ्याकडे काय औषध आहे का? म्हणलं माझ्याकडे औषध नाही. त्यांनी सांगितलं तुला एक आयडिया सांगतो, आयडिया. ती आयडिया केली ना तू एका महिन्यात तशीच्या तशी होणार. काय करू? मग विचारलं त्या बाबांनी, त्या महाराजांनी विचारलं, आजी तुमच्याकडे काही जुने पाणी पैसे आहेत का? म्हातारी म्हणली नाही. म्हाताऱ्या माणसाला 7-8 वेळा विचारावं लागतं तेव्हा कुठेतरी सांगतात. होते ते सगळे घेतली म्हणले सुनांनी, नाही काय ठेवलं माझ्याजवळ, पोरांना दिलं, सुनांना दिलं, सगळ्यांना वाटून दिलं. माझा विश्वास होता त्यांच्यावरती. मग नंतर काय झालं? मग कुठंतरी काहीतरी असेल थोडंफार, नाही म्हटली, 1000 रुपये तरी. आणि मग म्हातारी म्हणली की माझ्याकडे एक चांदीचा रुपये तुम्ही लपून ठेवला, 1 रुपया चांगला मोठा आहे, चांदीचा आहे. महाराजांनी सांगितलं एक काम कर, त्या चांदीच्या 1 रुपयाचे असे 10-10 पैसे करून आण. रात्र झाली की मी सांगतो तसं करायचं. खोली बंद करून घ्यायची, एक स्टीलचा डबा घ्यायचा, 10-10 पैसे असे त्या डब्यात टाकायचे, भरले की डबा खळखळ हलवायचा. बरं का, मी कशासाठी सांगतोय, माणसाला देव केव्हा आवडतो, जीवाची आवड संसार याच्यासाठी. आपण गुंतल्यानंतर स्थिती अशी होते. आणि मग सगळे रात्री 12 12:30 वाजले, अख्खं घर झोपलं. म्हातारी तिच्या खोलीमध्ये जायची, स्टीलचा डबा घेतला, ते पैसे सुट्टे करून आणले होते, एकच रुपया होता, सुट्टा करून आणला, 10-10 पैसे त्याचे केले आणि एक एक डबा असा पैसा उचलायची आणि डब्यात टाकायची. बराच वेळ असं चालायचं, ते सगळे टाकून झाले की डबा हलवायची, खळखळ खळखळ डबा वाजला की त्या ठिकाणी झोपलेली माणसं जागी व्हायची. एक दिवस मोठी सून जागी झाली, पैसे कोण मोजते रात्रीचं म्हणले, 2 दिवस सावध राहता, तुम्ही प्रचाराला फिरत नाहीत वाटत. ते नाही, मतदान करायचे बरं सगळ्यांनी, कुणाला नाही, तुमचा जो आवडता उमेदवार आहे त्याला करा, पण मतदान जरूर करा. मतदान आपला हक्क आहे तो बजावा असं म्हणतात. मतदान करायला काय पैसे लागतात का? उलट मिळतात असं, म्हणून मतदान करा. मी दोन रात्रीचा उल्लेख का केला, आजची आणि उद्याची रात्र. रात्र ही वैऱ्याची नाही, या 2 रात्री अजिबात वैऱ्याच्या नाही, या 2 रात्री लक्ष्मीच्या आहेत. विठ्ठल विठ्ठल.